आज आपला दिवस आहे 15वा. आजचा नवीन शब्द आहे ढग. कोणता नवीन शब्द आहे? ढग. कोणता नवीन शब्द आहे? ढग. ढ अक्षर कोणता आहे? ढ. ढग, ढ.
ढग, ढ.
तुम्ही म्हणा बरं माझ्या पाठीमागे. ढग, अक्षर ढ म्हटलं. आजचा नवीन शब्द सांगा. ढग आणि अक्षर ढ. कच्या डोक्यावर टिकली दिली की याचा उच्चार काय होतो? कन. काय उच्चार होतो? कन. आता या अक्षरापुढं आपण काय करूया? दुसरं अक्षर जोडूया, म्हणजे आपला शब्द तयार होणार आहे. ठ जोडून बघू आपण. कन ठ, कंठ. काय? कन ठ. आपण जोडू the. The हे अक्षर झालंय की नाही आपण? दरवाजा, द, ते अक्षर आपण इथं जोडलो. आता काय शब्द तयार झालाय बघूया. बन द, बंद. बन द, बंद. आता पुढचा शब्द बघूया काय आहे? टन. आता टनला आपण कोणता शब्द जोडू? क. टंग क, टंक. आता पुढचा अन अंग, याला आपण अजून एकदा काय जोडू? क. काय शब्द तयार झाला? अंग क, अंग क, अंक. हा कोणता अक्षर जोडायचं बरं? तर जोडला ड. काय शब्द तयार झाला? दंड, दंड. आता पुढचं अक्षर आहे परत एकदा अन. आता अनवरला आपण कोणता अक्षर जोडू शकतो? अन ध, अंध. काय शब्द तयार झाला? अन ध, अंध. आता पुढचा शब्द आहे बन, बम बम ब. त्याला आपण जोडू बा. काय जोडलं त्याला? बा. मग काय शब्द झाला? अम बा, अम बा, आंबा, अम बा, आंबा. पुढचा शब्द आहे धन. आता धला आपण हा शब्द जोडू. काय शब्द तयार झाला? धंदा, धन दा, धंदा, धन दा, धंदा. त्याच्यानंतर हे आहे घन. आता घनला आपण आपला एक शब्द अक्षर जोडू टा. काय शब्द तयार झाला? घन टा, घंटा, घन टा, घंटा. बान, बान ध, बान ध, बांध, बान ध, बांध. चनला आपण हे अक्षर जोडू. काय शब्द तयार झाला? चंदा. काय? चंदा. आपण हे शब्द वाचूयात. कंठ, कंठ, बंद, बंद, टंक, टंक, अंक, अंक, दंड, दंड, अंध, अंध, बंब, बंब, आंबा, आंबा, धंदा, धंदा, घंटा, घंटा, बांध, बांध, चंदा, चंदा. हे शब्द तुम्ही तुमच्या आईकडून किंवा बाबांकडून तुमच्या वहीमध्ये वरती टाकायचं. दिवस 15वा आणि हे शब्द लिहून घ्यायचे त्यांच्याकडून आणि वाचायचे, परत परत वाचायचे. समजलं? आत्तापर्यंत जे आपल्याला शब्द झाले त्या शब्दांपासून मी काही वाक्य बनवलेली आहेत. तशीच वाक्य तुम्ही सुद्धा बनवायचा प्रयत्न करायचा. आता मी कोणती वाक्य बनवलेत ते बघा बरं. आई घंटा काढ, आई घंटा काढ.
मेघ काटा काढ. मेघ काटा काढ. बाबा आंबा काढा. बाबा आंबा, बाबा आंबा काढा. काका आंबा चाटा. काका आंबा चाटा. मेघ काच काढ. मेघ काच काढ.
अशीच वाक्य तुम्ही सुद्धा तयार करण्याचा प्रयत्न करायचा आणि ती वाक्य वाचायची सुद्धा. समजलं? तर आज आपला 15वा दिवस संपलेला आहे.